नमस्कार मित्रांनो, A I, आर्टिफिशियल इंटेलिजेंस हे शब्द सध्या सर्वत्र ऐकू येत आहेत आणि कंटिन्युअसली ह्या ए आयच्या इव्होल्युशनने आपल्या सर्वांना भंडावून सोडलेलं आहे. प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न येत आहे की माझं करिअर सुरक्षित आहे का? माझं काम टिकणार का? की हा ए आय माझा जॉब खाऊन जाणार? बरोबर? आणि हा विचार फक्त तुमच्या मनात नाही, तर आज लाखो विद्यार्थी, वर्किंग प्रोफेशनल्स आणि बऱ्याचशा केसेसमध्ये तर मोठ्या मोठ्या पदांवर असणाऱ्या लोकांना सुद्धा येत आहे. नमस्कार, माझं नाव पंकज वानखडे आणि मी Aspireya Consultingचा फाउंडर आहे. आम्ही करिअर काउन्सिलिंग करतो विद्यार्थ्यांना आणि वर्किंग प्रोफेशनल्सला सुद्धा. आणि आज हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की हे जे आपण पाहतोय ना ए आयचं इव्होल्युशन, ज्याच्यामुळे प्रत्येक जण भंडावलेला आहे, हे काही आज नाही झालेलं. तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो. जेव्हा संगणक आलेत ना, कम्प्युटर्स आलेत आपल्या लाईफमध्ये, इंटरनेट आलं, तेव्हा प्रत्येकाला असं वाटत होतं की आता सगळं काही म्हणजे तुमचे न्यूजपेपर, शिक्षकांचं काम, राईट, हे सगळं कम्प्युटर करणार, इंटरनेट करणार. पण तसं झालं का? नाही. कम्प्युटर्स आणि इंटरनेटने खूप मोठा बदल आणला, पण ज्यांनी बदल स्वीकारले त्यांनी यश मिळवलं आणि जे थांबले ते मागेच राहिले. आज ए आय सोबत सुद्धा तेच होत आहे. कारण साधी गोष्ट आहे ना, आधी ए आय म्हटलं म्हणजे आम्हाला फक्त मूवीज आठवत होत्या, टर्मिनेटर मूवीज सर्वांना आठवते ना. पण आज ए आय तसं नाही आहे. आज ए आय काय करतोय? ए आय तुमची जागा नाही घेत आहे. तो जी जुनी पद्धती आहेत कामं करण्याची, जेव्हा पुन्हा पुन्हा तेच ते कामं करणारी, थकवणारे कामं करणारी जे आहेत ना, त्या रिपिटेटिव्ह कामांना ए आय जो आहे ते स्वतः रिप्लेस करत आहे. म्हणून ए आय तुम्हाला रिप्लेस नाही करणार, पण जो माणूस ए आयला जाणतो, ज्याला ए आयचं नॉलेज आहे, तो माणूस डेफिनेटली तुम्हाला रिप रिप्लेस करणार. का? कारण आजच्या काळात नवीन करिअर्स इव्हॉल्व्ह झालेले आहेत. पाच वर्षाआधी कधी तुम्ही प्रॉम्प्ट इंजिनियर हे डेझिग्नेशन ऐकलं होतं? A I analyst, A I cyber security analyst, नाही ना? मग जेव्हा हे जग बदलत आहे, हे इव्हॉल्युशन येत आहे, तेव्हा आपण का नाही बदलायला पाहिजे? आणि तिथेच Aspireya Consulting तुम्हाला मदत करते. कारण आज प्रत्येक पारंपरिक क्षेत्रामध्ये, तो वकील असू द्या, एच आर असू द्या, एखाद्या इंडस्ट्रीत काम करणारा प्रोफेशनल असू द्या, प्रत्येकाच्या कामामध्ये ए आयचं इन्व्हॉल्वमेंट आहे. आज जरी एक टक्का असला ना, तरी पुढच्या पाच वर्षात ते आपल्या मनुष्याच्या बरोबरीत येतील. का? कारण ए I evolve होत आहे. तो आपल्या स्वतःची बुद्धी, आपल्या बुद्धीची क्षमता वाढवत आहे. आणि आपण काय करत आहोत? आपण त्याच्या भीतीपाठी नवीन स्किल्सच अपग्रेड करत नाही आहोत.
आणि विचार करा, जर तुम्ही आठवी ते बारावीमधले विद्यार्थी असाल तर तुमच्या डोक्यामध्ये किती मोठा गोंधळ निर्माण झालेला असेल. कारण आतापर्यंत आपण ट्रॅडिशनल जे करिअर्स आहेत तेच आपल्या पाल्याला किंवा आपण ज्यांना ओळखतो, जे आज आठवी ते बारावीच्या कक्षेमध्ये येतात, त्यांना तेच ट्रॅडिशनल करिअर्स सजेस्ट करत आहोत, बरोबर ना? मग अशा केसमध्ये आपण काय करायला पाहिजे? अशा केसमध्ये आपण डेफिनेटली Aspireya Consultingचा पर्याय निवडला पाहिजे. का? कारण आम्ही जेव्हा करिअर काउन्सिलिंग करतो त्यावेळेस आम्ही तुमचे इंटरेस्ट, तुमच्या स्किल्स, तुमची स्ट्रेंथ यांचा विचार करून तुम्हाला आम्ही तुमचं करिअर सजेस्ट करतो. आज आपण सगळीकडे J E E, NEET, C A, U P S C, M P S C ह्यासारख्या ट्रॅडिशनल करिअर्सचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत एवढंच समजतो. पण जर आमच्याकडे आलात तर तुम्हाला डेफिनेटली आम्ही पन्नासपेक्षा जास्त करिअर ऑप्शन्स अवेलेबल करून देतो. कारण आपल्याला भविष्यासाठी तयार व्हायचं आहे आणि भविष्यासाठी तयार होण्यासाठी आम्हाला आजच निर्णय घ्यावा लागेल. आणि तुम्हाला जर वाटतं आहे ना की J E, NEET, C A आणि ट्रॅडिशनल करिअर्सच्या व्यतिरिक्त काय काय करिअर ऑप्शन्स असू शकतात, तर आजच आम्हाला aspireya consulting at the rate Gmail dot कॉमवर email करा, तुमचं सेशन बुक करा. तुमची काय स्किल्स आहेत, तुमच्या काय स्ट्रेंथ आहेत, राईट, तुमचा इंटरेस्ट कुठे आहे आणि त्याच्याशी निगडीत तुम्हाला कुठले करिअर ऑप्शन्स अवेलेबल आहेत हे आम्ही तुम्हाला देऊ, हे आमचं प्रॉमिस आहे. Aspireya Consulting, where clarity meets your career. तुम्हाला ए आय व्यतिरिक्त अजून कुठल्या करिअर ऑप्शन्स अपॉर्च्युनिटीजमध्ये इंटरेस्ट आहे तेही आम्हाला कळवा, कमेंट्समध्ये पाठवा आणि आम्ही त्याच्यावर सुद्धा विषय तुम्हाला एक मदत करणारा व्हिडिओ घेऊन येऊ. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत नमस्कार. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.